स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे तिकीट आमदार किशोर जोरगेवार, मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर तसेच मी स्वतःही कुणाला देऊ शकत नाही. नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळणार नाही. चंद्रपुरातील जनताच तिकीट ठरवणार आहे. भाजप लवकरच एक सर्वेक्षण करणार आहे आणि सर्वेक्षणात जनतेच्या मनात आघाडी घेणाऱ्याच उमेदवारी दिली जाईल, असे स्पष्ट वक्तव्य भाजपचे ज्येष्ठ नेते तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्याने नेत्यांच्या मागे फिरत उमेदवारीची अपेक्षा ठेवून असलेल्या अनेकांचे चेहऱ्यावरील रंग उडाले. बावनकुळे यांच्या विधानामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
परी त्या ठिकाणी रवींद्र चव्हाणजी यांचा प्रदेशाध्यक्षाचा अधिकार आहे, पण त्यांच्या परवानगीने सांगतोय की नेत्याच्या मागं पुढं फिरणाऱ्या लोकांना तिकीट मिळणार. जोरगेवारजी, नेत्यांच्या मागं पुढं फिरणाऱ्याला तिकीट मिळणार. तिकीट वाटताना तुमच्या वार्डामध्ये ज्यांच्याकरता हात वर उभे करतील लोक त्यांनाच तिकीट मिळणार. ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे, ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्षाची सही लागत असेल तो अध्यक्षाचा अधिकार आहे, पण पार्टीने निर्णय घेतला आहे, आमच्या रवी चव्हाण साहेबांनी निर्णय घेतला आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे, देवेंद्रजींनी निर्णय घेतला आहे. जनतेला जे त्या ठिकाणी आवडेल, आम्ही आता एक सर्वेक्षण चालू करतो आहे. तुमच्या वार्डातली जनता हे बावनकुळेच्या गाडीत नागपूरपर्यंत गेला आणि तिकीट मिळेल असं नाही आहे. आता चंद्रपूरची जनता निर्णय करणार आहे कोणाला तिकीट देणार. मान्य आहे का नाही तुम्हाला?